दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील अनवली कासेगाव टाकळी या बायपास रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, जे खराब रस्ता आहे तो दुरुस्त करावा या मागणीकरता म्हणून आज कासेगावच्या ग्रामस्थांनी आंदोलन केलं. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये सत्ताधारी पक्षाचेच पदाधिकारी सहभागी झाले होते. परिचारक गटाचे असणारे प्रशांत भैया देशमुख, याचबरोबर आमदार समाधान_आवताडे यांचे समर्थक असणारे विजयसिंह देशमुख यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम ठेकेदारानं सुरू करावं अशी मागणी केली. 13 कोटी रुपये या रस्त्याकरता मंजूर आहेत, मात्र अद्याप काम सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे नाराजीचा सूर उमटतोय आणि हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. पंढरपूर शहरातनं जी जड वाहतूक होती ती बाहेरच्या बाहेर काढण्याकरता म्हणून हा बायपास रस्ता आहे आणि हा बायपास रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माल वाहतूक होते अन्य राज्यांमध्ये, त्यामुळं अत्यंत रहदारीत असणारा रस्ता मात्र अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळं अपघाताला निमंत्रणही मिळतं आहे आणि इथून जी गावं आहेत त्याच्याकडेची त्यांनाही खूप त्रास सहन करावा लागतो आहे. मग यामुळे या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी होती आहे आणि यामध्ये सत्ताधारी पक्षाच्याच नेत्यांना तर आंदोलन करावं लागलं हे विशेष.
कासेगाव अनवली रस्ता अतिशय खराब झालेला आहे. ह्या रस्त्यासाठी माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी 13 कोटी रुपये निधी मंजूर करून एक कॉन्ट्रॅक्टरनं CP Bagal यांनी काम घेतलेलं आहे, पण सध्या अद्याप या रस्त्याचं काम त्यांनी चालू केलेलं नाही. तर आमची प्रशासनाला किंवा बांधकाम खात्याला विनंती आहे, त्यांच्याकडे जर ते काम करायची त्यांची इच्छा नसेल तर ते टेंडर बरखास्त करावं व दुसऱ्या कंपनीला हे काम द्यावं व लोकांची दुरसोय जे गैरसोय झालेली आहे ती दूर होईल. सध्या परिस्थिती बघितली तर पूर्ण रस्त्याला खड्डे आहे, ट्रॉफिक थांबतंय, लोकांना जाण्या येण्याचा रस्ता विस्कळीत झालेला आहे. तरी हा रस्ता जर नाही लवकरात लवकर चालू केला तर आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं म्हणून गाव कासेगाव आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं 25,000 लोकसंख्येचंही कासेगाव आहे आणि या कासेगावची दुरावस्था जर आपण बघितली तर रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हेच आम्हाला नेमकं सांगता येईना. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे मागणी केली. मी कालच अधिकाऱ्यांना फोन केला होता आणि काल निवेदन पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो होतो. साहेबांनी मला रिक्वेस्ट केली की आपण अधिकाऱ्यांना सांगून बघू काम होतंय का. त्या साहेबांना फोन केला, काय नाव तुमचं? मेटकरी साहेबांना फोन केला. मेटकरी साहेबांनी सांगितलं आजच खड्डे बुजवायला चालू केले. आता हे मेटकरी साहेबांनी काल खड्डे बुजवलेले हे खड्डे आहेत. त्यांनी सांगितलं मी खड्डे कालच दगड टाकून बुजवलेत म्हणून. ही बुजवलेली खड्ड्यांची अशी अवस्था आहे तर न बुजवलेल्या खड्ड्यांची कशी अवस्था असेल? कारण यामध्ये UP असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथला हा बायपास म्हणून रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे.
आमदार साहेबांनी तर याला मागच्या 6 महिन्याखालीच पैसे टाकलेले आहेत, पण कॉन्ट्रॅक्टराकडे पैसे नसल्यामुळे हे काम रखडलं गेलेलं आहे. आमचं असं मत आहे, त्या कॉन्ट्रॅक्टदाराला एकतर काम करायला सांगा, नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बॅक लिस्टमध्ये टाका, त्याशिवाय हे काम चालू होणार नाही. हे आज आपण परिस्थिती बघितली तर आज हे झाडं लावण्याचा आम्ही एक नमुना दाखवलाय, परंतु येत्या 8 दिवसामध्ये जर ह्या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर निश्चितच ह्या रस्त्याला आम्ही गावकरी मिळून मोठं वृक्षारोपण ह्या रस्त्यावर करणार आहे. आणि कलेक्टर साहेबांनाही माझी विनंती आहे <clears throat> की हा रस्ता तसा पालखी मार्ग म्हणून केलेला होता, परंतु हे एक नॅशनल हायवे म्हणून ह्याचा वापर केला जातो. आमची विनंती आहे की ह्या काशीगावातून मधून जाणारा रस्ता आहे हा, मधून छोटस या रस्त्यातनं एवढी मोठी वाहनं जात आहेत आणि इथंच हायस्कूल आहे, त्या हायस्कूलला जवळजवळ 1200 ते 1500 मुलं रोज या रस्त्याने जाता येत आहेत. यापूर्वी या रस्त्याला ऍक्सिडेंट झालेले आहेत. जर मुलींचं बरं वाईट झालं, ऍक्सिडेंट झाला, ट्रक पलटी जर झाली तर याला कोण जबाबदार आहे? त्याला कलेक्टर जबाबदार आहेत का? आणि कलेक्टर जबाबदार नसतील तर हा रस्ता मुंडे साहेब कलेक्टर असताना बंद केला होता, तसं ह्या कलेक्टर साहेबांनी हा रस्ता बंद करावा आणि हा सांगोला मंगळवेढा मार्गी हा रस्ता मार्गी लावावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे. हा रस्ता जर नाही झाला तर पुढच्या आठवड्यात मोठं ह्या रस्त्याला वृक्षारोपण करून मोठं आंदोलन केलं जाणार आहे, रस्ता रोको केला जाणार आहे, एवढं आमची प्रशासनाला विनंती आहे.